दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून करूया.
चला मैत्रिणी, सर्वांचं स्वागत आहे. मला तर या झाडांसोबत आहे ना दिवसभरी काम करायला लावलं ना तरी माझं काम पूर्ण होणार नाही, एवढं काम हे चांगलं असते, म्हणजे मन लागते याच्यामध्ये. किती छान. आज काहीतरी नवीन आयडिया करू म्हटलं. चला आता जीन्स पॅन्टचा पिटारा मी खोलते आणि बघूया. आता त्या दिवशी याच्यामध्ये ठेवलेला पॅन्ट काढते आणि मुलीला पाहिजे त्या पद्धतीने होते का नाही होत काय माहीत, मात्र त्या पद्धतीने मी करून पाहते मला बॅग जमते की नाही, कारण नवीन नवीन तर ट्राय केलं. कापून घेते इथून, किती काय काय होऊ शकते ते बघूया आता नंतर.
या पद्धतीने कापून घेते, बघूया आता कसे काय काय याच्यामध्ये होईल. तर अशा जीन्सचा जो पॅन्ट होता ना त्याच्यामधूनच असे मी कापड निघालेला होता आणि जीन्स पॅन्टमध्ये खूप छान अशा पिशव्या दिसत असतात आणि अशा घरच्याच वस्तूपासून आपण करू शकतो, प्रत्येक वेळा बाहेरून आणायची गरजच नसते. या पद्धतीने तयार झालेले आपले भाग. आता बघूया मुलीने सांगितले तशी जमते का वेगळी, तर मला या पद्धतीने बनवते मी.
पॅन्टचा जसा आकार होता ना तशीच मी हे कापून घेतलं आहे फक्त, त्याच्यामुळं माप हे वेगवेगळं आहे. इथे बघा, इथे 14 भरत आहे, इथे मध्ये 15 आहे आणि इथे 16 आहे, असं 14.
दोन्ही भाग आता एकावर एक ठेवून घेते, बरोबर आहे का तर आपले थोडे कमी जास्त असले तर आपण मग कापून घेऊ शकतो. पण छान असा वरची पट्टी तर मला करायचं काम नाही आहे, कारण त्याला आधीच पट्टी असते ना तीच वर आलेली केली मी. आणि असं बघा खिसा जो असतो ना पॅन्टचा तो असा वरच्या साईडनं लावून घेतला फक्त. आणि हे आता दोन्ही भाग एकमेकावर असे ठेवून घेते आणि साईडनं शिलाई मारून घेते. कधी कधी आहे ना जीन्सच्या कपड्या मशीनवर शिवण्यासाठी बराचसा म्हणजे प्रॉब्लेम होतो. एवढं मशीन हे नाही आहे की जीन्सचे कपडे जाड असला ना तर शिलाई बरोबर येतच नाही, म्हणून थोडा प्रयत्न करून हे काम करत होते मी. या पद्धतीने बघा दोन्ही साईडने छान अशी शिलाई मारून घेते. पहिले शिलाई मारल्यावर पुढं कशी दिसते काय होते हे तुम्हाला नक्कीच दाखवते. बघा या पद्धतीने जुन्या कपड्याचा उपयोग आपण पुरेपूर करू शकतो. आणि आता जेव्हापासून शिवायला लागले ना तेव्हापासून काही दिसतं की मी वाचून ठेवते शिवण्यासाठी कामात येईल म्हणून. तशीच ह्या जीन्स पण मी टाकण्याचं नाव काढलं ना लगेच मी ठेवून दिला होता. म्हटलं चला याचं काहीतरी एक आयडिया करून बघूया. अजून थोडासा कपडा उरला आहे त्याचं बघते आता काय छान होईल ते. आणि आता अजून मुलगी म्हणाली आता मला अजून काहीतरी बनवून दे म्हणून, तर पाहते तिला आवडलं तिच्यासाठी, नाही तर मग माझ्यासाठी मी बनवून घेणार आहे छान असं. बघा या पद्धतीने सगळी शिलाई आपली आता मारून घेतलेली आहे मी. शिलाई मारणं सोपं आहे आणि पिशवी बनवायलासुद्धा काहीच वेळ लागला नाही, कारण वरच्या बाजूनंसुद्धा आपल्याला काही करावं लागलं नाही, साईडनंच 3 टीप मारायला लागल्या फक्त. पण प्रॉब्लेम हा होता की शिवण्यामध्ये खूप वेळ लागलेला आहे, बेल्ट वगैरे पण ते जाड भाग आला ना तो मला बनवतायला खूप प्रॉब्लेम झालेला आहे. काही थोडं सुईदोऱ्याचा आधार घ्यावा लागेल मला मग या पद्धतीने.
बघा आता जास्तीचा कपडा कापून घेतला आणि 2 बाय 2 इंच असा चौकोन मी तयार केला. ह्या पद्धतीने केल्यामुळे काय होते, आपल्या पिशवीमध्ये छान अशा वस्तू बसतात व्यवस्थित खाली, म्हणजे एक बेस तयार होते त्याच्यासाठीच. बघा तोच कोपरा मी तिकडून ठेवूनसुद्धा कापून घेते. फक्त याच्यामध्ये एवढंच करावं लागलं, नाही तर सर्व सोपी काम होतं याच्यामध्ये. हे पण सोपीच असते, पण काहीतरी बदल म्हणून हे केलेलं आहे बघा. आणि असं बरोबर कोणावर कोण ठेवून हे जोडून घ्यायचं, ते मी दाखवते तुम्हाला. या पद्धतीने जोडून घेते छान. जोडून घेतल्यावर बघा आता पिशवी आपण सरळ करून बघूया कशी झाली तर. आणि खूप छान पिशवी झालेली होती, मला तर खूप आवडलेली आहे. बघा या पद्धतीने तयार झालेली आहे. एका साईडने मी तो कप्पा लावला आहे आणि एका साईडने अशी प्लेन ठेवलेली आहे. आणि कमी मेहनतीमध्ये सुंदर अशी पिशवी तयार झालेली आहे. फक्त याला बनवायची आता नाडे बनवून घेते. पॅन्टमधूनच कापड काढावं लागेल आता नाडे बनवण्यासाठी. बघा या पद्धतीने असा आपला कप्पा तयार झालेला आहे. खरं तर मला कालचा व्हिडिओ राहिला यायचा, खूप जास्त वेळ झालेला सर्व कामामध्ये. म्हटलं जाऊ दे आता दुसऱ्या दिवशी दाखवून देते तुम्हाला. हे आधीच्या दिवशी माझी दिनचर्या होती बघा. या पद्धतीने आता उरलेल्या कपड्यातून मी नाडे काढून घेते, कारण आपल्याला कधी कोणतं काम वेळेवर हे सांगता येत नाही आणि अचानक कोणी जर आलं पाहुणे वगैरे तर तेव्हा पण आपले कामं राहून जात असतात. शेवटी मग आपल्याला ते कामं महत्त्वाची असतात, हे राहिले तरी चालेल. नाड्यासाठी बघा एवढा रुंदी मी कापड घेतलेला आहे आणि याची छान अशी नाडे करण्यासाठी थोडा रुंदीला कापड जास्त घ्यायचं, म्हणजे आपल्याला फोल्ड करून छान असे मोठे छान असे नाडे दिसायला लागतात. बघा या पद्धतीने नाडे करून घेतले आणि जोडून घेते मी आता. तुम्हाला आजची पिशवी आवडली तर ते पण नक्की सांगा, आवडत असेल ना कमेंट करायला विसरू नका. बघा या पद्धतीने मी नाडे लावून घेते आता. मैत्रिणींनो तुम्ही पण या पद्धतीने कोणतं काम करत असाल ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजची पिशवी कशी वाटली खरंच सांगाल, कारण हे सांगितल्यामुळे काय होते माहिती आहे का, छान असं वाटत असते आणि अजून उत्साह येते मला शिवण्यासाठी. आणि मध्ये मध्ये हे चालूच राहते, कारण शिलाई बरोबर येत नव्हती. हे नाड्या नाही तर खूप जाड झालेले आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं सुईदोऱ्याचासुद्धा मी नंतर उपयोग करणारच आहे पूर्ण झाल्यावर, कारण कुठे कुठे मग मला सोडावं लागलं ते, कारण मशीन खूप जुनी आहे त्याच्यामुळं.
मैत्रिणींनो बघा किती छान पिशवी झाली आहे, खूप छान दिसत आहे. इथे मी आहे ना आपला जीन्सचाच तो कप्पा असते, खिसा असते, तो असा लावून घेतला. इथे टच बटन लावून घेणार आहे. आणि कुठे कुठे माझ्या मशीनवर शिलाई नाही आली, कारण हे आहे ना खूप जाड असा कापड असते जिथं फोल्ड असते तो. आणि आता तो हाताने शिवून घेणार आहे. पण पिशवी बघा किती छान झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते.
जीन्सची पिशवी आणि दिसायला खूप छान दिसते. याच्यावर छान असे फुलं वगैरे करून लावले तर अजून जीन्सची छान वाटेल, कारण थोडेफार कपड्यात उरते. नंतर करून बघते मी.
गजानन महाराजची पालखी आली, छान दर्शन झालं, कारण काल प्रगट दिन होता. तुम्हाला प्रगट दिनाच्या शुभेच्छा. आणि त्याच्यानंतर छान असं बेसन भाकरी नैवेद्य केला. आणि बघा आजची दिनचर्या अशी होती माझी. आवडले ते नक्की सांगा.
पालखी आली म्हणून असं दाखवा.
धन्यवाद मैत्रिणी सर्वांचे.